नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापुरात गांजा विक्रीसाठी आलेला इसम अटकेत, 2,17,000चा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात अवैध अंमली पदार्थ विक्रीविरोधात वरिष्ठांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं कारवाई करत 7 किलो 89 ग्रॅम गांजा आणि मोटरसायकलसह 2,17,725 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार स्वाराधार नगर येथे एक इसम गांजा विक्रीसाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर पथकानं त्या ठिकाणी सापळा रचला. काही वेळानं स्प्लेंडर मोटरसायकलवरून प्लॅस्टिकच्या पोत्यात गांजा घेऊन जात असलेला इसम दिसून आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता प्रथम उडवाउडवीची उत्तर दिली. मात्र पोलिसांनी विश्वासात घेतल्यानंतर त्यांना आपलं नाव सूरज सुभाष चव्हाण, वय 24, राहणार राजारामपुरी, कोल्हापूर असं सांगितलं. पोत्याची झडती घेतली असता 7 किलो 89 ग्रॅम गांजा, किंमत 1,77,225 रुपये, 40,000 रुपये किमतीची स्प्लेंडर मोटरसायकल आणि 500 रुपये रोख असं एकूण 2,17,725 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.